ए, अमित, पुढे पुढे पुढे. इकडे, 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 इकडे. या दगडात इकडे, या दगडात इकडे, दगडात इकडे. पकड. भेटला.
मित्रांनो, बोयची साईज बघा, एक नंबर साईज आहे, कडाकमध्ये एकदम रावास. ही बघ आली वरती, ही बघ आली वरती, फ्लाय करते, पळायचा प्रयत्न करते.
अरे अमित, पिशवी फाटली यार, ही बघ.
पुढे पुढे, थांब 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 थांब, आधी दे, आधी दे, आधी दे.
दे ह्याच्यात टाक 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 ह्याच्यात. तिकडे पळाले. काय हे मावरे, काय बघा, हे बघा मित्रांनो, बाप रे
हे परत भेटलाय दुसरा.
अरे अजून एक लागली,
बाप, काय fish आहे ते.
वाह.
नमस्कार मंडळी, मी आहे अमोल दुर्गोली आणि आपले स्वागत आहे nilesh ramane यांच्या चॅनलवरती. आज आपण नवीन जागेवरती आणि नवीन ठिकाणी जाणार आहोत fishing साठी. तर आपण पुढे आता पाहूच शकतो काय आम्ही कसं स्ट्रगल करून fish पकडतो वगैरे. तर आपण पाहूयात पुढे.
नमस्कार मंडळी, मी आहे nilesh ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, मगाशी माझ्या मित्रांनी बाईट दिलेली तुम्ही पाहिलीच असाल. तर आज आम्ही नेहमीप्रमाणे नाईट क्रॅबिंगसाठी आलेलो आहे आणि माझ्यासोबत जोडलेला आहे प्रवीण, त्याचबरोबर माझा मित्र आहे अमोल आणि त्याचबरोबर आहे माझा मित्र संकेत आणि जो आपल्या fishing मध्ये जो रावडी राठोड आहे अमित, तो आता सध्या आहे तिकडे फोनवरती बोलतोय. तर असे मिळून आम्ही आणि शूट करतोय तो आपला अविनाश दुर्गोळी. तर असे मिळून आज आपण क्रॅबिंगसाठी आलेलो आहेत. तर प्रवीण, तुला कसा म्हणजे रात्रीचा अनुभव कसा आहे क्रॅबिंगचा आणि fishing चा, काय सांगू शकतोस?
आता खरं सांगायचं झालं तर अनुभव काय सांगायचा, आता तुझ्याबरोबरच मी फिरत असतो या fishing लाईनला. म्हणजे शहरा ठिकाणी जायचं झालं म्हणजे आम्हाला अनुभव नाहीच. एक वेळ गावी जायचो, गावी करत होतो, पण तू इथे आम्हाला जोडला गेलायस आणि तुला इकडच्या एरियाची बरीच सारी माहिती आहे, बरीचशी ओळख आहे, त्यामुळे आम्ही बिंदास तुझ्याबरोबर असतो. किंवा ना तुझ्याबरोबर असताना आता तुझाही कंटेंट होतोय, माझाही होतो आणि आपल्यालाही मासे पकडायची मजा घेता येते. सो nilesh यामध्ये एक्सपर्ट आहे <laughs> असं मी म्हणेन.
तर मित्रांनो, मी फक्त ह्या लोकांना लोकेशन दाखवलेलं आहे. तर ह्या सगळ्या fishing क्रॅबिंगच्या नाईट fishing च्या मागे आपला जो रावडी राठोड, जसं की मी उल्लेख केला, अमित आहे, तो म्हणजे ते आम्ही काही गोष्टी आम्ही विकत घेतल्या होत्या, पण त्या आम्ही त्या घरीच ठेवून येतो, कारण अमित एवढा एक्सपर्ट आहे fishing मध्ये की पाण्यामध्ये धावते fish पकडतो. म्हणजे हा एक वेगळा अनुभव आम्हाला तिकडे बघायला भेटतो त्याच्यासोबत. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आपण खाडीवर पोहोचणार आहोत. तर बघू आपल्याला कशा प्रकारे आज मासे आणि crab लागतात ते.
येत असतात. पण मित्रांनो, यामागचं खरं कारण असं आहे की आम्ही सगळे दिवसा कामाला असतो, त्यामुळे जो काय थोडाफार वेळ भेटतो त्या वेळेमध्ये आम्ही हे सगळे प्रोग्राम करायचं प्लॅनिंग करतो.
हा रे चिंगचॉंग लागला. अच्छा मारे,
चलेगा चलेगा, वो भी चलेगा. पहिली मस्त होती, पहिलीला आवाज नाही दिला ना म्हणून.
वाह दाखव चिंगचॉंग दाखव. वा वा वा.
हा
अरे हे घे इकडं.
संकेत घे. मोडू.
हा इथं उपटायला लागेल. हे भाई उपट रिला. नाही फिनिश. हा बघ मासा बघ, मासा बघ.
हा बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कुठला fish आहे? नाही नाही नाही, जाऊ दे. काय आहे?
लावला तांबूश आहे हेकरू.
तांबूस आहे. हा आरामात. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
सुटला तो पुढे गेला. हा हा
हा,
वा काय लागला?
चला भेटला.
हेकरू, हेकरू आहे.
हेकरू आहे, हेकरू.
वाव गुड शॉट भाई.
अन्नाच्या पिशवीत टाक, अन्न पिशवीत टाक.
घे. वा चिंगचॉंग बघू.
अय्यो
Good good.
Good. ते पोरग भारी आहे.
काय भेटला? चिंगचॉंग
ह्याला घे, ह्याला घे.
नाही, वाघमारे साहेबांचा पोरग.
किती स्ट्रगल करून आम्ही मासे पकडतो बघा.
तर त्याला मगापासून पकडतोय, तो भेटतच नाही.
<laughs> गेला बा वाया घालायला.
सापडली तांबूशी, मस्त साईज आहे तांबूशी.
वाह एक नंबर भाई. घालवलं रे मेलं रे.
पडली ना.
अरे पण ते बॅटरीचा उजेड एवढा तर किती काय म्हणून बंद केली.
अरे माझ्या पिशवी पकड, संकेत ही पण पकड, सोबत आहे ना.
बॅटरीच्या उजेडामध्ये बंद केली.
मी तो जवळ बॅटरी आली पकडायच्या नादात.
ये हळू या हळू आम्या.
बघ, ही बघ, ही बघ, मोठी आहे, मोठी साईज आहे.
ये भाई तू हे पकडतो का इकडे बोई?
बोल्ट आहे, बोल्ट आहे.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
मी जा.
पडली लगेच. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, भेटली.
वाह वाह बाप बाप. हे दाखव दाखव.
थांब थांब प्रवीण, थांब थांब थांब, थांब थांब, दाखव, मग
वा वा अरे वाह अमोल शेर खान वा बेटा वा मौज कर.
थांब प्रवीण थांब. मी हातातून सुटली, पण मला एका हाताने पकडायला चान्स भेटला.
रापा मारत या.
लांब घे.
ए ए दोन बोया मोठ्या. ए आरामात आरामात.
मी
आम्ही आम्ही तिकडे गेली, आम्ही तिकडे गेली.
अमित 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 आरामात.
हा तू हा बघ, तू तू इकडे, तू इकडे.
थांब थांब. अमोल अमोल चल. हा नाही भेटले. ही बघ, तिथेच आहे, पुढे ही बघ, ही बघ.
हा ही बघ पुढे आली. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ इकडे आली, ही बघ आली. हा शेपटो आरामात भाई, तुला काय नाही, ग्लोज बीज काय नाही.
गाडी
थांब ती सोड, ही पुढची पकड.
कुठं नाही, कमी तिकडे गेली ती.
अजून एक आहे ना इथे पुढं.
ती तिकडे आली.
अरे बघ बघ बघ, हा मागे गेली, मागे गेली. हा बघ बघ बघ, बघ बघ, दोन दगडाच्या मध्ये. ही बघ इकडे, हा हा इकडे पुढं. अरे हे दोन, हा दाब दाब फेंक.
भेटले.
हा शाबाश
ये
भाई, नको घालू.
हा आरामात. बघ, पाठी आली, पाठी आली, पाठी आली.
आला उगे.
भेटली, सापडली.
वा वा, आम्या दाखव.
चांगली साईज आहे.
हे घे घे घे, लगेच घे, लगेच घे, लगेच घे.
संकेत, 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 संकेत. अमित, अमित. मोठा आहे कोणतरी आहे, बोईटच आहे.
वा बेटा वा, दाखव आम्या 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 इकडे दाखव.
मस्त यार. अरे अमित काय यार,
अरे घे घे घे, वरती वरती. अरे तिकडे कोपऱ्यात. हा
नाही
आम्या यार. अरे इथे ह्या वरत्या दगडीत गेलाय.
इथे इथे पाठी इकडे बघ, तिथे गेली असेल ना.
नाही, इकडे दगडीत नसतो.
बॅटरी इकडे घे.
हा तिथंच तिथंच आहे पुढे. हा बघ लागला, लागला भाई, लागला तो बघ लागला.
हा लागला अमित यार, सोडू नकोस रे.
मग
ही नाही, ही नाही, ही नाही, ही नाही, ही नाही, ही नाही.
अरे वा, ही नाही दुसरी लागली. हे पिशवी टाक, पिशवी टाक प्रॉपर, हे प्रॉपर पिशवी टाक. अरे
भेटली.
अमित ही साईज नाही, तिची मोठी साईज आहे.
हा आम्ही आहे ना रे, तिथंच आहे, तिथंच आहे आम्ही, तिथंच आहे.
ही बॅटरी पकडते, मी वरून करतो.
हाय हाय हाय, काढू दगड्या काढू.
एकाने बॅटरी दाखवा.
हे बाबा, ही बोळ भेटल्याशिवाय बाहेर नाही पडायचं.
बाकी कुठे गेले सर?
आम्ही इथंच आहे.
गाधवतो जास्त ना मेन म्हणजे.
भेटली तर बोल. हा, भेटली तर बोल.
फुल गदारोळ.
मग
ही बघ, ही बघ, अमित, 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 अमोल, अमोल, हिला घे.
शट यार.
ही नाही, ही वेगळी. पण हिला घे आता, सोडू नको.
हा शबाश शबाश बेटा, शबाश बेटा, मोज कर दी.
रिलॅक्स मध्ये राहा. हा हीच आहे, हीच आहे, हीच आहे, हीच आहे.
अरे वा बेटा वा.
हा
नाही ती मोठी साईज आहे.
अमित, अमित दुसरी.
<laughs> अरे वा, हा ही बघ, हीच आहे, हीच आहे ती बघ.
हा भेटली. ही सुटलेली होती अमितच्या हातातून सुटलेली, रिव्हर्स मध्ये भेटली.
वा वा, <laughs> बघू बघू.
आईला मस्त साईज, मस्त साईज.
वाव सुंदर. ए भाई अरे ऐक ना संकेत,
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा
येथे मासे मजा आली रे खायला.
एक तू बॅटरी दे, तुला बॅटरी दे,
अम्या मासे मजा आली खायला.
मजा आली ना.
मजा आली ना, मजा येणार.
थांब, थांब, थांब.
हा बाबा, हा बाबा, हा हा पुढं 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 पुढे पुढे, तिथंच तिथंच तिथंच, ह्या दगडी खाली आली.
अय्या या, चांगली साईज आहे अमित.
हा ह्या दगडी खाली.
आहे का? पाठीमागे नाही आली रे.
नाही इथंच आली होती.
नाही ते.
वा दाखव, एक नंबर.
ही बॅटरी माझ्याकडे नको रे.
हा बघा चिंगचॉंग साईज बघा त्याची, मस्त बिग साईज आहे. पाहिली? ही बघ आली वरती, ही बघ आली वरती. फ्लाय करते, पळायचा प्रयत्न करते. बसलेले भाऊ. <laughs> कडकमध्ये. मित्रांनो बोयची साईज बघा, एक नंबर साईज आहे, कडकमध्ये एकदम रावास.
हा पकडला.
एकरू
होता माझा.
हेकरू मासा काटे जाम आहेत मजबूत लागतात असे.
यूट्यूबवर पिसालेत.
दर्शन घे. नाही हा बसणार रे.
<laughs> एकरू साईज बघ काय मस्त, एकदम एक नंबर साईज आहे.
फुगला तू.
ठेव,
धुतो त्याला.
सोड बघू. हे बघा हे कुठं चाललंय. हा हा, अरे वाह, रावस भाडी, एक नंबर.
पकड पकड संकेत.
हा
इकडे बघ संकेत.
हा इकडंच आहे कुठंतरी, घे वरती.
विषय खाल्लेच नाही.
आता ह्या दगडीला रापा काढ. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
हा, ही बघ, ही बघ समोर.
व्हिडिओ खातेस की
काढतोय ना, चालूच आहे बाई. वाह, एक नंबर.
कसं
कडक आहे एकदम रावस.
ते साईडने जा व्हिडिओ करायला. जुगल घे.
वाह, शबाश अमोल, कडक मध्ये.
अख्खी टाकू रे.
टाका की.
नको मच्छर मच्छर नाही चालेल.
अण्णा.
एक नंबर. हा भाई घे. वा, साईज दाखवा, मोडू नको आधी.
अण्णा, ही बघ size.
बघू. एक नंबर भाऊ.
This is big size, big. हे बघ कशी फणा आली.
वरती, हा वरती घे, अजून वरती घे. जबरदस्त भाऊ.
भेटला?
अरे एक नंबर भाई.
शपथ यार, खतरनाक साईज, what a size. Rawas खतरनाक.
ए बाबा, ए
दाखव दाखव
यो काम 25.
बाबा, ए चोकरा.
दाखव दाखव दाखव.
अरे
काय काय आहे हे?
यो 5 शिंगाडा शिंगाडा.
बाळा, व्यवस्थित पकड, व्यवस्थित पकड.
काय साईज आहे यार, what a size.
वा, what a size man.
I
एक नंबर अम्या.
शाबाश.
ही चाली, ही चाली, ही आहे, ही आहे भाई.
अमित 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 अमित, अमोल लक्ष ठेव.
हा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, वर जाऊ दे.
खाली हे रिवर्स येणार ती.
हा रिवर्स येते, रिवर्स येते.
हा
खाली गेली, खाली अमोलकडे गेली, अमोलकडे गेली.
अरे ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. तो मोठी बॅटरी फोकस. हा सापडली, सापडली. मग काय, सापडली, सापडली. अरे किती आरडाओरडा.
अरे दगड पाहिजे आहे दगडीवर.
पण हे बघ.
अरे संकेत, तू जाशील परत ना?
हा मध्ये मध्ये.
अरे काम दुसरा अटकला.
अरे काय कसा बॅलन्स असते याच्यात तर जास्त.
अरे येड्या चिकन किती महाग विकतात,
अरे मला इथं समोर बघितलं, असं अंगावर आली तेव्हाच भीती वाटत होती. काय नक्की येते हे सापासारखं.
महाग विकतात. हा अय्या एकरू खतरनाक.
बरं दाखव दाखव, थांब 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 रे, थांब थांब.
बोर अमित बोर अमित बोर अमित बोर. सत्यानाश, एवढी तुला आता झोपलेली होती हा, तुझी एवढी वावा करतो, तू झोपलेली बोर नाही पकडू शकत.
हे बघ, हे बघ,
ही बघ, ही बघ.
हे बघ, इथे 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 इथे.
मस्त शिताडू आहे, शिताडू आहे, शिताडू आहे. वेल कॅच. हे नेक्स्ट टाइम ह्या पिशव्या नाही चालणार. अमित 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 अमित, पुढे पुढे काहीतरी बघ. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, आली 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 आली. थांब थांब, इकडून सोडू नको.
हे बघ, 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 हे बघ.
एक एक डपाक बाकी ठेव. इकडून उचलू,
संकेत पाटी की बॅटरी.
उचलू. <laughs> चिंगचॉंग दे पिशवी. आरामात.
गेला.
इकडून आला.
थांब.
आई शपथ, what a size यार.
थांब, एक गेलाय मोठा.
एक गेलाय. थांब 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 थांब,
आता दे रे बॅटरी, आता बरोबर दे बॅटरी.
व्हिडिओ चालू कर.
हो.
आईला साईज मस्त आहे रे. आईला रे खतरनाक. थांब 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 थांब, पिशवी फाटली एक साईडने मी.
कोणते मासे आहेत हे?
थांब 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 थांब, वेट काय करू नको.
तांबूचे.
तांबूश आहे,
बॅगेत आहे.
बॅगेत पिशवी आहे. अरे पिशवी काढायला लागणार, ती पिशवी फाटली आहे अजून एक.
हो हो. गेला रे. थांब, चलता होता.
हा एकाच साईडला ते येऊन थांबलेत.
गेला एक, पहिला गेला, एक आता गेला.
भेटतील चल.
तुला काय बोलायचंय?
अमित तू पण असं बिंदास बोलतच राहा, मीच नाही बोलणार, आपल्याला सगळ्यांना. अवी आरामात आरामात. दगड उचलू का ती?
अरे बापरे, सटकला तो.
थांब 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 थांब, मी दगड उचलतो, तू रिलॅक्स हो, थांब.
हो, पुढे आला.
अरे हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ. हा हा हा
काय
नक्कीच आवाज यायला लागला म्हणून.
उचल.
थांब, रिवर्स आला की तिथे?
नाही आहे रे, हा काय
हा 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 हा, साईज छोटी आहे पण. अरे यार पिशवी फाटली.
हे थांब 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 थांब.
अरे अमित पिशवी फाटली यार. ही बघ, हे बघा मित्रांनो, पिशवी पण फाटली आहे. एक बॅगमध्ये छोटीशी पिशवी, ती काढतो. आपलं काम मस्त झालंय.
थकलो रे.
अमितचा पण श्वास फुललेला आहे.
पिशवी काढ. थांब, अजून भेटतील इथे.
आम्ही फक्त सोबतीला आहे, पण अमितची मेहनत खरी या पिशवीत आहे. हे बघा पिशवी पण फाटली. काम 25 झालेलं आहे आपलं. अमितचं बघा घामाघूम.
पिशवी आहे की नाही?
आज हँडग्लोव्स आणलेले आहेत अमितला, त्यामुळे थोडासा हात सेफ आहेत अमितचे. म्हणजे असं याचे काल ब्रेक नंतर पहिलाच मासा.
कॅमेरा ऑन करायच्या आधीच
तो ॲक्च्युली वरतीच रिग लागेल. आता उरा तोडल्यावर कसे
बॅटरी वर पकड.
आरामात. वाव मस्तच यार, बॅक टू बॅक सगळे तांबूश आहेत, सगळ्या तांबूश बॅक टू बॅक भेटल्या. एका जागेवर 5 ते 6 पकडले.
दे दे दे.
सटकला हा. साईज मोठे. वाव आई शपथ बघा मित्र. ऐ हे माझ्या पायाखाली, माझ्या पायाखाली पण गेलं यार. नाही नाही नाही, जम्प केलं, ठोकर लागली. म्हणजे इकडेच आहे, माझ्या पायाला ठोकर मारली. चालेल, छोटा आहे, चालेल.
एक माझ्या पायाला पण चांगली ठोकर लागली रे पाठीमागे.
ब ब ब.
ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ, आरामात आरामात, शाबास.
पुढे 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 पुढे, थांब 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 थांब, आधी दे आधी दे आधी दे,
दे ह्याच्यात टाक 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 ह्याच्यात. इकडे हवी या बाजूने बॅटरी दाखव. वरती नाही ना सरकली तर? वरती नाही, वरती फेसाळलेलं पाणी इथं. बोळ अशी खडकायला नाही भेटणार धावतीचा, पण तिथे चान्स होता. थांब थांब, जाऊ दे जाऊ दे, खाली येऊ देऊ नको. ही बघ गेली खाली गेली. तुला बोललो ना पाण्याला लागू देऊ नको, मोठी साईज होती. हा बस झाली झाली झाली, पकड पकड, मारू नको, बस पकड, आता पकड.
मार मार मार.
आता काय जाईल ती, एवढी सटकते.
चावते पण दे का, दाखव काय ते.
काय मासा वामच आहे वाटतं रे.
वाम रे.
खरंच ठेवा, खरंच ठेव. काय केलं? हो हो लागला हाताला. हा अरे संपली.
कुठे गेला?
हाताला लागला नव्हता
अरे तू दगड उलटलास ना, पुढे गेला होता.
तो, हेकरूच होता. हा हा भेटला, मेहनत कामाला आली.
हे उलटलंय ना?
अजून होत आहे तांबूशी आहे दोन्ही.
दे बॅटरी दे.
एक पाठी गेला थांब, आणि दोन ह्या दगडाखाली आहेत पक्का. आम्ही तर पळून पळून कुठे पळणार. आईला हेकरू नाही बघ, तांबूशी आहे.
हा, हे दुसरं हे दुसरं
तांबूशी आहे.
मला हे पण तेच होता महा.
तो याच्यातून पुढे आला.
व्यवस्थित व्यवस्थित. अरे थांब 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 थांब, तू तसं नको पकडू, फुल आहे, फुल हँड मध्ये पकड. आई शप्पथ, हे बघ गेलेला कसा फडफडतोय. अरे मस्त रिगलेली यार. हा एकच नंबर.
आई ला वाव. अमित तुझ्या हाताला होते एक मॅग्नेट लावलेला आहे रे, सिरियसली. क्लास. हात टाकताच पकडतो.
परत भेटला.
हा परत भेटला. अरे यार काय रे बरसात परत. हे बघा काम 25 एकदम फुलटू धमाल आहे आजची सिरियसली. अमितला दमछाक झाले पण मासे पकडायचं सोडत नाही. आणि बघा आम्ही आता इथे तिघ जण आहे, मी, अमित आणि अवी. ॲक्च्युली काय झालं, थोडासा वेळ जास्त होत चाललाय म्हणून आम्ही दोन टीम केल्या. अमोल, nilesh आणि संकेत तिकडे पुढे जाऊन पकडतात. आता आपण जेव्हा एकत्र भेटू त्यावेळेस बघू. सध्या तरी आमच्या हातात एवढे मासे आहेत. आहे अमित? चालेल, तेवढं पण चालेल. मला अंदाज होता की ह्या इथे भेटणारच स्पॉटला, कारण एक खाली भेटला ना तिकडे कसे एकाच जागी 7-8 भेटले होते है ना. काय आहे रे बोर आहे, पण दगडाला कशी काय रे बोर, छोटी आहे खूप.
बरं
आजची व्हिडिओ खूप मोठी होणार आहे कारण का आपल्याला मासेच तेवढे भेटले.
भेटलाय, छोटा आहे.
भेटला? <laughs> हात घातला की भेटलाच शब्द येतोय अमितच्या तोंडून. <laughs> खुश आहे, खुश आहे आम्ही, खुश आहे. थांब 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 थांब. अय्यो चिंबोरी.
कुठे दिसला नाही. अरे
आईला मोठी साईज आहे.
इकडे दाखव, माझ्याकडे दाखव कशी आहे, अशी दाखव.
आईला मस्त आहे बघा, जाता जाता
हा, थांब थांब, तोडू नको, अशी उलटी कर.
जाता जाता मस्त साईज भेटली.
चावेल
होते आम्ही दोन टीम केल्या होत्या, एक nilesh ची टीम, एक माझी टीम.
अमोल मोड
आता सरस कोण आहे nilesh तूच सांग.
हा ते बघ गेली तिकडं, ते बघ.
ए पकड पकड पकड.
आमच्या हातात कुरले
मोड मोड डेंगा मोड.
हा अमितचा चिंगचॉंग.
भाई भाई बघ, भाई बघ मोठी.
डेंगी नाही का
नाही
ओ केवढा मासा आहे बघा, शिंगड आहे.
येईल हा जनावर कोण नेते
what size, मोठी शिंगाडी भेटलेली आहे.
बघू. वा
फर्स्ट क्लास ना.
एक नंबर.
अमित चिकाल आहे. आता आपलं मेन पिशवी पलटी होते आपली, अमित आणि माझ्या टीमची.
जी पहिल्यांदा सर्व हा एका ठिकाणी जमा केली होती.
हा काय ते <laughs> आता दोन्ही टीमचा मिलाप होतोय इकडे. खूप खुश आहे आम्ही, मजा आली. आजची व्हिडिओ एकदम कडक झाले.
आधी आधी ह्याच्यातून
हा एकत्र करू.
वाव.
ही पिशवी आमची फाटली आहे, आता हिचं विसर्जन. चलो.
अरे ती का, अरे न्यायला कामाला आलीस, मी याला फेकून दिला.
अरे टाकली कशाला?
अरे नाही, खूपच फाटले ते.
अरे मी वाटायला
हा, ती उचलायला होईल. तिकडे पळाल्या. काय हे मावर, काय बघा, हे बघा मित्रांनो, बाप रे
हे परत भेटला एक दुसरं.
अरे अजून एक लाली.
बाप, काय fish आहे ते.
वाह.
जवळजवळ 6 ते 7 किलो असतील ना लेस.
जास्त असेल.
बापरे, खूप मासे भेटले, खूप खूप मजा आली, खूप म्हणजे खूपच. तुम्ही बघू शकता किती समोर मासे आहेत. आज आम्ही खेकडे म्हणजे खेकडेही भेटलेत आम्हाला, चिंबोऱ्यामध्ये छोट्या मोठ्या ज्या भेटल्या त्या उचलल्यात, पण मासे बघू शकता. अमित अक्षरशः वाकून मासे पकडत होता, म्हणजे त्याची कंबर दुखायला लागली, त्याचा श्वास फुलत होता. एकाच जागेवर 4-4 5-5 असे आम्ही हे तांबूशे पकडलेले. आणि साईज पण बघू शकता तुम्ही, काय साईजचे मासे आहेत, मस्त. आम्ही तुला काय वाटलं रे?
सोड.
आता कुठे चाललं मासे पकडण्यात? खरं म्हणजे मासे पकडणे ही कला जी मी ज्यांच्याकडून शिकलो ते आमचे कैलासवासी रमेश धोंडू दुर्गोले. आणि मी इयत्ता तिसरीमध्ये असताना मला ते पहिल्या वेळी घेऊन गेलेले आमच्या खाडीमध्ये गावी. तेव्हापासून मी सुरुवातीला घाबरायचो, नंतर हळूहळू छोटे छोटे मासे पकडत पकडत असे आत्तापर्यंत. आता तर खूप आम्ही नदीला पूर असतो तरी आम्ही खाडीत जायचं सोडत नाही गावी. आणि मासा म्हटला की तो एकदा लागला हाताला की पकडल्याशिवाय तो मन शांत होत नाही.
सोडायचा नाही.
आणि ते जोपर्यंत नाही मिळत तोपर्यंत त्याचे प्रयत्न आम्ही करतोच पकडण्याचा. आणि खूप मजा येते. आज अक्षरशः मी ग्लोव्ज घातल्यामुळे माझे हात थोडे वाचलेत.
घे पुढे. हा, तर मंडळी बघू शकता आपण हा आजचा जो fishing केलेला आहे त्याच्या वाटे वगैरे घातलेले आहेत आपण. आणि ह्या आजच्या fishing चा जो सैराट आहे तो अमित आहे. बघू शकता केवढ्या मोठ्या मोठ्या साईजचे आपण मासे पकडले आहेत, ते पण हाताने मासे पकडलेले आहे. म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये जे ढोस साचलेले असतात त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे बोई आहे ना, बोईसारखा प्रकार आहे, तो हाताला भेटणं मुश्किल आहे. असे हे मासे प्रवीण असू दे, अमोल असू दे, आम्ही फक्त टॉर्च दाखवायचं काम करत होतो, पण हे जे सगळे आता वाटे घातलेले आहेत तर ह्यांच्या प्रयत्नाने म्हणजे रोज म्हणजे हे एक्सपर्टच आहेत.
अमोल आहे बस. येस.
अमित म्हटलं तर आता त्याने सांगितलं तर तिसरीपासून तो fishing करतोय, तर एक्सपर्टमुळे हे सगळे आपण आता मासे पकडले आहेत. आणि आजचा जो fishing चा आहे तो आपण इकडे एंड करतो आहे. भेटूया आपण मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.